हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या सव्वीस ऑगस्टला म्हणजेच वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. संपूर्ण महाराष्ट्रासह भारतात अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करत असतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार मंगळवारी सव्वीस ऑगस्टला हे हरतालिकेचं व्रत केलं जाणार आहे. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. तर या दिवशी स्वतः भगवान शिवशंकर आणि माता पार्वती त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेव आणि माता पार्वतीच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मंगळवार हरतालिकेला शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू, त्यामुळे घरात चोहोबाजूनी पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी शिवमंदिरातून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हरतालिकेचा दिवस हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. तर या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस मानला जातो. ज्या घरात हरतालिकेच्या दिवशी हा उपाय केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते, कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की हरतालिकेचा दिवस हा माता पार्वतीला समर्पित आहे आणि माता पार्वती ही देखील एक देवी आहे आणि त्यामुळे या दिवशी धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नाही, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, प्राप्त झालेली लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये किंवा इतर कारणांमुळे घरातनं बाहेर जात असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतील, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तसेच हा उपाय केल्याने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असते आणि आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होते. जेव्हा आपण या दिवशी काही उपाय करतो तेव्हा आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होत असते आणि म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की या हरतालिकेच्या दिवशी करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लोटा जल घ्यायचा आहे. तांब्याचा कलश असेल तर तो घ्या, नसेल तर तुम्ही साधा स्टीलचा कलश घेतला तरीही चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. तर पहा, आपल्याच घरातलं जे पाणी पिण्याचं असतं तर तेच तुम्हाला घ्यायचं आहे. बरेच जण मंदिराच्या बाहेर जी टाकी असते तर तिथूनच पाणी घेतात आणि तेच पाणी तुम्ही अर्पण करत असतात, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. जेव्हा आपण आपल्या घरातलं पाणी देवांना अर्पण करतो तेव्हा आपल्याला आपल्या घराचा एक पत्ता आपण देवांना एक प्रकारे सांगत असतो आणि म्हणून आपल्या घरातनंच एक लोटा जल तुम्हाला भरून घेऊन जायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बेलपत्र घ्यायचं आहे. ज्या बेलाला तीन पानं असतात किंवा पाच पानं असतात तर अशी तुम्हाला बेलपत्र घ्यायची आहेत, पांढरी फुलं घ्यायची आहेत आणि या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम शिवलिंगावर तिथे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना उत्तरेकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे आणि त्यानंतर हे जल तुम्हाला तुमच्या दोन्ही हाताने ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करत अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेव आणि माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरनं दोन बेलपत्र जी आहेत तर ती उचलून घ्यायची आहेत. आता ही बेलपत्र जर अगोदर एखाद्या व्यक्तीने अर्पण केलेली असेल तर ती तुम्ही घ्यायची आहेत आणि जर एकही बेलपत्र नसेल तर तुम्ही स्वतः जी अर्पण केलेली आहे तर तीच बेलपत्र तुम्ही उचलून घेऊ शकता. ही दोन बेलपत्र जी आहेत तर ती तुम्हाला घरी आणायची आहेत आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि त्या चंदनामध्ये पाणी टाकून तुम्हाला त्याचा गंध तयार करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने त्या बेलाच्या पानावरती धन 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 असे तीन शब्द तुम्हाला लिहायचे आहेत. आणि ज्या प्रकारे तुम्हाला धन सांगितलेला आहे तर त्या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक पानावरती धन हा शब्द लिहायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला थोडासा मध घ्यायचा आहे आणि त्या मधामध्ये तुम्हाला बेलाचा पान जे आहे तर ते बुडवायचं आहे. दोन्ही साईडला मध तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्या बरणीमध्ये तुम्हाला ते बेलाचे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. ज्या साईडने आपण बेलपानावरती धन हा शब्द लिहिलेला आहे तर तो वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला बेलाचं पान त्या काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे आणि ही काचेची बरणी आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर तिथेच आपल्या देवघरासमोर बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून भगवान महादेव माता पार्वतीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैसे येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, उद्योग व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, ज्या काही तुमच्या समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर एकूण अकरा दिवस हे बेलाचं पान तुम्हाला तसंच काचेच्या बरणीमध्ये तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दररोज तुम्ही त्याची पूजा करता तर तेव्हा तुम्हाला त्याच्यावरती सुद्धा धूपदीप अगरबत्ती ओवाळून घेत राहायचं आहे. म्हणजे आपल्या देवघरातली पूजा झाल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. अकरा दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ते बेलाचं पान घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवलिंगावरती ते बेलाचं पान जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करून यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्या इच्छित मनोकामना ज्या आहेत तर त्या व्यक्त करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एका बेलाच्या पानाचा उपाय जो आहे तर तो हरतालिकेच्या दिवशी करायचा आहे. हरतालिकेच्या व्रतामध्ये बेलाच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर बेलाचं पानच तुमच्याकडे नसेल तर हरतालिकेची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही, कारण महादेवांना ते पान अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी ज्या या पानाच्या संबंधित आपण जे काही उपाय करतो तर ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात आणि म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून या दिवशी करायचा आहे. मध जे असतं तर ते देवाने दिलेल्या नैसर्गिक देणग्यांपैकी एक मानले जाते आणि जेव्हा आपण शिवलिंगावरती मध अर्पण करत असतो तेव्हा आपल्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या संपूर्णपणे दूर होत जातात, कारण मध हे अत्यंत पवित्र मानलं जातं आणि म्हणून जेव्हा आपण पंचामृत बनवतो तेव्हा त्यामध्ये मध हे आवर्जून घातलं जातं. मध हे शुभ कार्यामध्ये सुद्धा वापरलं जातं आणि मध जे आहे तर ते शुक्र ग्रहाच्या संबंधित मानले जाते आणि शुक्र ग्रह हा धनाच्या संबंधित असतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला खूप कमी वेळेमध्ये कमी कष्टामध्ये सर्व काही प्राप्त होत असते आणि तुम्ही हा एक उपाय आवर्जून करा. आता जर तुमच्या घराजवळ शिवमंदिर असेल तर मग काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जी हरतालिकेची पूजा केलेली आहे तर तिथे सुद्धा तुम्ही वाळूचा महादेव बनवलेला आहे तर त्या महादेवावरती म्हणजे ज्या वाळूच्या महादेवावरती जी बेलाची पानं तुम्ही अर्पण केलेली आहेत तर त्यातलंच एक बेलाचं पान तुम्ही घेऊन सुद्धा हा उपाय एक करू शकता. आता आपण दोन बेलाची पानं आणली होती, त्यातील एका बेलाचं पान आपण मधामध्ये बुडवून त्याचा असा उपाय केला. तर मग दुसरं बेलाचं पान काय करायचं, तर काय करायचं, त्या बेलाच्या पानावरती ओम नमः शिवाय तुम्हाला लिहायचं आहे आणि चंदनाने त्या पानावरती तीन शब्द हे लिहायचे आहेत आणि त्यानंतर हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन सोळा वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि सोळा वेळेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि सोळा वेळेला कमलात्मक मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे.
त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा हे पान तुम्ही अभिमंत्रित करता तेव्हा तुम्हाला त्यामध्ये एक देवी शक्ती जी आहे तर ती येत असते आणि जेव्हा असं पान आपण आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. आपण जे काही छोटे मोठे कष्ट करतो त्याला नशिबाची साथ मिळत असते आणि घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो. घरावर असणारं कर्ज फिटलं जातं. म्हणून तुम्हाला या बेलाच्या पानाचा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. दोन्ही उपाय प्रभावी आहेत, सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही ते नक्की करा. तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी किंवा घरातील मुलांनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.